हे असं आहे की हे गंभीर आणि अत्यंत अपराधिक मानसिकता, गुन्हेगारी मानसिकता भारतीय जनता पक्ष दर्शवते आणि गुन्हेगारी कृत्यामध्ये भारतीय जनता पक्ष सामील आहे हे यातनं सिद्ध होतं. काही वर्षांपूर्वी विरोधी पक्षाची फोन टॅपिंग, नेत्यांची फोन टॅपिंगचे त्या ठिकाणी अशा तऱ्हेची ज्या पद्धतीची चौकशी झाली होती त्याच्यामध्ये ती दाबण्यात आली, परंतु ते सत्य होतं हे यातनं सिद्ध होतंय. आणि दुसरीकडे व्हॉट्सअप चॅटच्या बद्दलही म्हणतायत. आता व्हॉट्सअप चॅट जर करायचं असेल तर इस्रायली सॉफ्टवेअर वापरावं लागतं. म्हणजे त्याही बाबत चर्चा चालली होती की केंद्र सरकार मोदीजींचं आणि राज्य सरकार हे पेगॅसस सॉफ्टवेअर वापरतंय की काय. आता तेही त्या ठिकाणी दिसते की पेगॅसस सॉफ्टवेअर वापरतायत. म्हणजे ही गुन्हेगारी कृत्य आहे आणि याच्यावरती शासन झालं पाहिजे. हे काही भारतीय जनता पक्षाचा अंतर्गत मामला नाही आहे, हे कायद्याचं राज्य आहे आणि भाजपचं राज्य नाही आहे. त्यामुळे याच्या मुळाशी गेलं पाहिजे आणि याची न्यायिक चौकशी झाली पाहिजे, एवढंच मात्र त्या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत. आणि या अत्यंत गंभीर प्रकाराच्या मुळाशी गेल्याशिवाय लोकशाही किती मोठ्या संकटात आहे त्याचं संकट दूर होणार नाही. भारतीय जनता पक्ष या देशातल्या लोकशाहीवरती फार मोठं संकट म्हणून त्या ठिकाणी उभारलेला आहे.
दुसरा प्रश्न सर असा आहे की महिला डॉक्टरवर अत्याचार झालेला आहे, त्याच्यावर तुम्ही कसं बघताय, काय वाटतं फेलियर आहे, पोलीस जे ऐकत नाहीये, महिलांसाठी नाही आहे महत्वाचं.
मी अत्यंत अत्यंत गंभीर घटना आहे. हे कायदा सुव्यवस्थेचा महाराष्ट्रामध्ये कसा बोजवारा उडालेला आहे यातनं दिसतं. ज्यांच्याकडे त्या महिलेनं म्हणजे ही एका सुशिक्षित महिलेवरती अशा तऱ्हेची पाळी यावी, तिनं प्रयत्न केला तरी तिला मदत मिळाली नाही, तर सामान्य महिलांची काय परिस्थिती असणार आहे? आणि कायद्याचे रक्षकच कायद्याचे भक्षक होत आहेत या ठिकाणी. म्हणजे महाराष्ट्रामध्ये गुंडांचं राज्य वाढतंय हे आम्ही त्या ठिकाणी पुण्यामधल्या, नाशिकमधल्या आणि महाराष्ट्रामधल्या अन्य घटनांमध्ये दिसतंय. परंतु आता पोलीसच गुंड होत चालले का? आणि राज्याच्या पोलीस महासंचालक या महिला आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली पोलीस फोर्समध्ये असं जर होत असेल तर यापेक्षा गंभीर बाब कुठली असणार आहे? या प्रकारचे आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये निंदा करतो, अत्यंत घोर याचा निषेध केला पाहिजे. त्या महिलेला तात्काळ न्याय मिळाला पाहिजे, या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही केस चालवावी अशा तऱ्हेची आमची मागणी राहणार आहे.
शेवटचा प्रश्न, ठाकरे बंधू जे आहे ते वारंवार एकत्र येत आहेत, तर मग आगामी निवडणुका जे काही येतील त्याच्यामध्ये काँग्रेसची तयारी किंवा महाविकास आघाडीची तयारी कशा पद्धतीने काय इम्पॅक्ट होईल का?
असं आहे की काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष ने पुढच्या कालावधीमध्ये कशा रणनीती झालं पाहिजे ह्याचा निर्णय केंद्रीय नेतृत्व घेणार आहे. लवकरच तो स्पष्ट होईल. ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असेल, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. परंतु मनसेबरोबर आमचे काही राजकीय मतभेद आहेत, ते काही लपलेले नाहीत. त्यांच्या कार्यपद्धतीवरती, त्यांच्या विचारधारावरती आमच्यामध्ये अनेक प्रश्नचिन्ह आहेत. आम्ही वेगवेगळ्या त्याच्यामध्ये वैचारिक मतभेद आहेत. त्यामुळे ही बदलत्या राजकीय समाज जी काही समीकरणं आहेत त्यात काही आक्षेप जरूर आहेत. आणि मला असं वाटतं की पुढच्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्ष पुढच्या या महानगरपालिका निवडणुकीमध्ये काँग्रेसचा महापौर बनावा या उद्देशाने उतरणार आहे आणि त्याच्या उद्देशानं काय योग्य काय अयोग्य असेल हे निर्णय काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व घेण्यासाठी सक्षम आहे.